करायचा माझ्याकडे हात नाही करायचा माझ्याकडे हात नाही करायचा तिकडं करायचा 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 आणि तो लोकसभेला पाठवावा ही माझी मागणी आहे आणि चल आणि आणि त्याच्या बलीकडे जाऊन सांगतो धिक्कार असो नाहीतर त्यांना इटलीला पाठवून द्या त्यांना इटलीला पाठवून द्या नाहीतर विरोधी पक्ष नेते विरोधी नेते बोला सभापती महोदय विरोधी पक्षनेते ते बोलतील मग बोला तुम्ही तुम्ही बोला सभापती महोदय माझा मुद्दा हा आहे जे काही वक्तव्य ज्याचं असेल त्याचं लोकसभेत झालेलं आहे त्याचा संबंध आपल्या कामकाजाशी येतो का हा माझा प्रश्न आहे मला असं वाटतं मला असं वाटतं मला असं वाटत हिंदुत्वाचा मुद्दा मांडणारे हे आपल्या सभागृहामध्ये हात नाही करायचा माझ्याकडे हात नाही करायचा माझ्याकडे हात नाही करायचा तिकडं करायचा करायचा